मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक जणांना आपल्याजवळ रुमाल बाळगण्याची सवय असते. किंबहुना बाहेर निघताना प्रत्येकाला जवळ रुमाल हवाच असतो. नेहमी आपल्यासोबत असणारा रुमाल तुमच्यावर कमी अधिक प्रमाणात चांगला किंवा वाईट असा प्रभाव टाकत असतो. असं जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला नवल वाटेल, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार ते खरं आहे. जर रुमालाशी संबंधित काही गोष्टी पाळल्या नाहीत तर त्या आपलं नुकसान करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार रुमाल खरेदी करताना आपण काहीच विचार करत नाही, परंतु तुमच्या खिशामध्ये असणारे रुमालाचे धागे हे तुमच्या नशिबाशी जोडले गेलेले आहेत. रुमालाशी संबंधित या गोष्टी तुम्ही जरूर लक्षात ठेवले पाहिजेत. ज्योतिषशास्त्रानुसार काही रंग हे काही राशींसाठी शुभ मानले जातात, तर काही रंग काही राशींसाठी वर्ज्य मानले जातात. जसे रंग महत्त्वाचे आहेत त्याचप्रमाणे आपल्या रोज वापरात येणाऱ्या रुमालाचे देखील ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्व सांगितले आहे. लहानपणापासून आपण वापरत असलेला रुमाल हा नशिबाशी जोडलेला आहे. रुमालामुळे आपलं नशीब उजळण्यास मदत होते. फक्त तुम्हाला हा रुमाल वापरताना रुमालाच्या रंगाची काळजी घ्यावी लागणार आहे. कोणत्या रंगाचा रुमाल हा कोणत्या राशींसाठी उपयोगाचा किंवा फायद्याचा आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. मेष राशी. मेष या राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. त्यामुळे मेष राशीसाठी लाल, पिवळा किंवा गुलाबी रंग हा शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी या रंगाचा रुमाल वापरल्यास तुम्हाला नशिबाची साथ लाभेल.
वृषभ राशी. वृषभ या राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीच्या लोकांनी पांढरा, हिरवा किंवा करड्या रंगाचा रुमाल वापरणे त्यांच्यासाठी फलदायी असते. यापैकी कोणताही रुमाल तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवल्यास तुम्हाला नशिबाची चांगली साथ लाभेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी. मिथुन या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. यासाठी मिथुन राशीच्या लोकांनी हिरवा, निळा, जांभळा या रंगाचा रुमाल वापरावा. या रंगाचा रुमाल वापरल्याने तुमची बुद्धी अतिशय तीक्ष्ण होईल आणि तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. कर्क राशी. कर्क या राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे. या राशीच्या लोकांनी पांढरा, गुलाबी किंवा क्रीम रंगाचा रुमाल वापरा. हा रुमाल वापरणे तुमच्यासाठी लाभदायक आहे. हा रंग वापरल्यास तुमचा समाजामधील मानसन्मान वाढेल. सिंह राशी. सिंह या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. जर तुम्ही लाल रंग, पिवळा आणि गुलाबी रंगाचा रुमाल वापरल्यास तो तुमच्यासाठी लाभदायक होईल आणि तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार येतील. कन्या राशी. कन्या या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. कन्या राशीसाठी हिरवा, निळा, जांभळा किंवा पिवळ्या रंगाचा रुमाल वापरा. त्यामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकेल. तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. जर तूळ राशीच्या लोकांनी पांढऱ्या किंवा गुलाबी रंगाचा रुमाल जवळ ठेवला तर त्यामुळे तुम्हाला धनलाभ निश्चित होतील. वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या लोकांनी लाल, गुलाबी, पांढरा किंवा करड्या रंगाचा रुमाल वापरावा. भाग्याची साथ मिळेल. धनुराशी. धनुराशीचा स्वामी बृहस्पती आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही कामामध्ये यश मिळवायचे असेल तर तुम्ही पिवळा, लाल किंवा गुलाबी या रंगाचा रुमाल वापरणे तुमच्यासाठी फलदायी असेल. मकर राशी. शनी हा मकर राशीचा स्वामी ग्रह आहे. मकर राशीच्या लोकांनी निळा, काळा किंवा जांभळ्या रंगाचा रुमाल वापरावा. हा रंग वापरल्यास तुमच्या करिअरचा आलेख नेहमी उंचावत जाईल. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. तुम्ही काळा किंवा हिरव्या रंगाचा रुमाल वापरणे तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. हा रंग वापरल्यास तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. मीन राशी. मीन राशीचा स्वामी ग्रह देखील गुरु आहे. जर तुम्ही पिवळा, करडा, लाल किंवा पांढऱ्या रंगाचा रुमाल वापरला तर त्यामुळे तुम्हाला कायम सकारात्मक ऊर्जा मिळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि नशीब तुम्हाला नेहमीच.